नमस्कार मंडळी, ओनली शेतकरी या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज नागपंचमी आहे. आम्ही सगळे माझ्या माहेरी सगळे एकत्र आलेलो आहोत, भाऊ बहीण. त्यामुळे आज खूप मज्जा चालू आहे आमची. त्यामुळे आज आनंदाचा दिवस आहे असं वाटतंय. आज एवढी मज्जा केलेली आहे की म्हणजे असं खूप खूप आनंद होतो आहे. आणि त्यानंतर आम्ही काय केलं, थोड्या शेळ्यांसाठी झाडावर जायचं होतं माझ्या भावाला. त्याला पाला पण पाडायचा होता, पण ते पाला पाडण्यासाठी भाऊ वर चढण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला काही चढताच येत नव्हतं. आम्ही त्याला चिडवत होतो, त्यामुळे त्याला आता अजूनच म्हणजे हातपाय गळून जात होते त्याच्या, खालीच येत होता, तो जाऊ शकत नव्हता वरती. आम्ही सगळे हसत होतो, म्हणलं याचं वजन वाढलं वगैरे नाही का, त्यामुळे तो अजूनच हे होत होता नाही का, चढू शकत नव्हता वरती. नंतर प्रयत्न करतच होता. पाठीमागे माझा भाऊ बघा अजून त्याची मस्करी करत होता आणि मध्येच एक डायलॉग बोलतोय बघा.
नाही का काही बहिणीसाठी करतो म्हणजे आम्ही येडे म्हणून करतो का? 90 लाख रुपये दिले तुला आतापर्यंत.
त्यानंतर आम्ही केली तयारी झोका खेळण्यासाठी. झोका खेळण्यासाठी तयारी केली. मग नंतर झोका खेळायचा होता. सर्वजण झोका खेळायला जाणार होतो. आता झोका खेळून घेतोय. मी झोका खेळत होते. झोका खेळता खेळता आज खूप मजा झालेली आहे. दिवस खूप आनंदात गेलेला आहे. आमचा तरी गेला आहे, तुमचा पण आनंदातच जावो हीच प्रार्थना आहे. त्यानंतर माझ्या बहिणीने झोका खेळला. माझी बहीण झोका खेळल्याच्या नंतर माझा मुलगा झोका खेळतोय बघा. कसा वाटला माझा ब्लॉग? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.